आशीर्वाद हे लक्षात जायचं नाही आणि गोळ्यांनी मोठ्या म्हणून शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यायला थांबलो थोडंसं लवकर जायचं असल्यामुळे मी संजयला विनंती केली की सगळ्यांची भाषणं कमी करू नका नाहीतर एक उत्साह असतो सर्वांना बोलण्याचा आणि आदरणीय अंबादसाहेब थांबणार आहे ना अंबादासहेब पूर्ण वेळ थांबणार आहे आणि त्याच्यामुळे दत्ताजींचं तर जोरदार भाषण असतं परंतु एक चांगला उत्साह हा शिवसेनेमध्ये खर तर मी सांगायचं तर माझ्या मागच्याच निवडणुकीला म्हणून थांबलंय पण त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सगळे ऐकत राहत बरोबर आहे मला मनापासून सांगत की एक मी जो सातत्याने फिरत असतो लोकांचे दुःख बघत असतो त्यांना मदत करत असतो असे संजी परब माझ्यावर आहे तर मला मनापासून आनंद आहे पुढच्या काळामध्ये पूर्ण पाठिंबा हा त्यांच्याबरोबर राहणार आहे पुढं समावेश एक नियमित कार्यक्रम होते आणि त्याच्यामुळे मला जायला लागताना तर मी सुद्धा पूर्ण वेळ या ठिकाणी थांबणार होतो परंतु मी नेहमीच त्यांना सबोरीचा सल्ला देत असतो कारण मी स्वतः साईबाबांचा भक्त आहे त्याच्यामुळे श्रद्धा आणि साबोरी हे दोन साईबाबांनी दिलेले मंत्र आहेत त्याच्यामुळे ठीक आहे आपण सगळेजण महायुतीमध्ये आहोत सगळ्यांचा मान ठेवला पाहिजे हा ठेवताना आपला पक्षसुद्धा वाढवला पाहिजे ते तारेवरची कसरत असते दत्ताची घरा केला जात असते अगदी बघता घरा घर पुढे जात असतात त्याच्यामुळे तुम्हाला काही भीती नाही त्याचा ना आशीर्वाद आहे पण त्यांना का काही भीती नसते तर आम्हाला सगळं बॅलन्स ठेवून सगळं करायला लागतं आणि त्याच्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देत असताना आणि मला एक निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख करायचा आहे मी ज्याला संजूला सांगितलं की आपल्याला थोडंसं दमाने घ्यायचं आणि थोडा निश्चितपणेच ते येऊन बाळगलेलं आहे आणि माझ्यावर जे जे लोक काम करायला सुरुवात करतात ते हळूहळू व्यवस्थित शिस्तमध्ये येतात निश्चितपणे एक चांगलं नेतृत्व शेवटी असं असतं की वय माणसाचं महत्त्वाचं असतं खूपचं त्यांना खूप मोठं भवितव्य आहे कारण वय त्यांच्यापासून आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आपण जर थोडा संयम ठेवला तर आपण खूप पुढे जाऊ शकतो मला तर वयाच्या पंचाव्या वर्षी पहिल्यांदा आमदारकीचं तिकीट मिळालं आणि तरी पण चार वेळा तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली म्हणून मी निवडून आलो परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्याला आपण संयमाने वागतो समोरच्या थोडंसं आपल्याला कुठेतरी फटकलं तरी पण थोडासा संयम ठेवतो त्यामुळे त्याची फळंसुद्धा गोड असतात आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये एक चांगलं नेतृत्व म्हणून संजीवतीचा विकास वगैरे अनेक वेळेला आम्ही ज्याला काम करतो त्यावेळेला समाजाला काय मिळतं आम्हाला काय मिळतं त्याच्यापेक्षा इतर लोकांना काय मिळतं लोका महिलांच्या बचत गटांना काय मिळतं तरुणांना किती आपण नोकऱ्या उपलब्ध करू शकतो अनेक गोष्टी असतात शेतकऱ्यांसाठी आपण काय करू शकतो ह्या सगळ्या गोष्टींचा निश्चितपणे समजून पुढच्या काळामध्ये रस्ते पाणी वीज तर होतच असतं परंतु लोकांचा व्यक्तिगत विकास झाला पाहिजे आणि त्याच्याने तुम्ही तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये भरपूर काम कराल अशी अपेक्षा करतो सावंतवाडी शहरामध्ये काम करत असताना या शहराचा विकास होत असताना सुद्धा त्याला तुमचं चांगलं असं योगदान लाभवं अशी सुद्धा मी ईश्वरचे मी प्रार्थना करतो या शहराला वारसा लाभला आहे तो बापूसाहेब महाराजांचा आहे शिवरामराजे भोसलेंचा आहे आणि तो वारसा लक्षात घेऊन आपल्याला आपलं काम करायला लागतं आज सुदैवाने आमच्याकडे तीनही आमदार आणि खासदार असा एक पहिल्यांदाच येतो या जिल्ह्यामध्ये की सगळे एका विचाराचे आहे आणि आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने माझी खात्री आहे की त्यांनी मुख्यमंत्री असताना जे काम केलं त्याच्यापेक्षा सुद्धा अधिकचं काम आपल्याला करून दाखवायचं आहे कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर ते केंद्रामध्ये मंत्री झाले ज्याला तुम्ही भारताचा कारभार बघता त्यावेळेला मोठं व्हिजन हे तुम्हाला प्राप्त होत असतं त्याच्यामुळे ज्या अपेक्षा आहेत आमच्याकडून की आम्ही खूप विकास करावा आम्ही दोन्ही आमदार असू आमचे पालकमंत्री असतील आम्ही सर्वच जण या जिल्ह्याचा विकास करायला कटिबद्ध आहोत आणि हा विकास करत असताना दोन्ही जिल्हा प्रमुख जे आमचे दोन बाजूला बसले म्हणजे आदरणीय सामंतसाहेब आहेत आदरणीय साहेब आहे दोघांच्या हातून खूप चांगलं काम हे या विकासाबरोबरच संघटना बांधण्याचं सुद्धा हो अशी मी अपेक्षा करतो आणि संघटना म्हणजे अशी असते की संघटना एक कुटुंब असतं आणि ते कुटुंब म्हणून कुटुंब चालवायला लागतं कोणी चुकला तरी सांभाळून घ्यायला लागतं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपलं कुटुंब मोठं करायला लागतं आणि त्या भूमिकेमध्ये खरं तर जिल्हा प्रमुख होण्यासाठी वयाने तुम्ही खूपच लहान आहात दरेबंद तुम्हाला जिल्हा भेमू केल्या ह्याच्या मागे तुमची धलाली आहे आणि म्हणून निश्चितपणे तुमच्या हातून खूप चांगलं काम हे पक्षाचं घडव अधिक खूप चांगला विकास हा तुम्हाला चांगलं आयुष्य आरोग्य लाभो आणि जीवनामधले अनेक पद सुद्धा आपल्याला लाभो अशी ईश्वरची प्रार्थना करतो मनापासून आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र